कुमारी कैलास नगर नांदेड़ की ओर से।
पद्माबेन, थोडं साईडला. ओके ओके थोडं थोडं थोडं. हा, आता घ्या. हा, तुम्ही थोडं इकडे उभं करा.
दीपक जग
त्यांना मध्ये घ्या दोघांना. ते बाजूला सर. एक मिनिट, हा.
दीप प्रज्वलन का दीप जो है वो सामने लेके आए. जिनको भी ये सेवा मिली है यहाँ. शांति वो बरसाए, शांति वो बरसाए. सभी योग.
ज्या आत्म्याचं स्वरूप आकाशातल्या चांदणीप्रमाणे बिंदी स्वरूप आहे, पण आपल्या डोळ्याला दिसत नाही.
ब्रह्मकुमारी सेंटर कैलासनगर नांदेड यांच्या वतीने बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आणि शिवशंभूच्या परमपिता परमेश्वर अ, शिवबाबाच्या प्रतिमेचं नांदेडमध्ये मोठी रॅली काढण्यात आली. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर दहा तारखेपर्यंत होत असलेल्या या बारा ज्योतिर्लिंगाच्या संपूर्ण प्रतिमांचं आणि माहितीचं प्रदर्शन I T आयला भरलेला आहे. माझी नांदेडकर नागरिकांना विनंती आहे की या निमित्ताने होत असलेल्या या प्रदर्शनीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. प्रदर्शनीत येऊन दर्शन घेणे आणि त्यासोबतच संपूर्ण माहिती घेणे हा एक चांगला हेतू आहे. सगळीचकडे एक असंबद्ध वातावरण असताना, मानसिक ताण असताना आज लहान मुलांपासनं वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकच क्षेत्रात महिला असतील, मुलं असतील, प्रत्येकालाच वेगवेगळ्या मानसिक ताणतणावाला तोंड द्यावं लागत आहे. अशा पार्श्वभूमीवरती ब्रह्मकुमारी सेंटरच्या माध्यमातून मानसिक तणावावरती उपाययोजना म्हणून जे वेगवेगळे ध्यानयोगाचं उपाय सांगितले जातात किंवा जे शिबिरं घेतली जातात, हा एक अत्यंत खूप चांगल्या पद्धतीचा उपक्रम असतो आणि त्यात या पद्धतीच्या प्रदर्शनी हे माणसाला एक आध्यात्मिक शांती देणारा उपक्रम आहे. मी ब्रह्मकुमारी सेंटर कैलासनगर आमच्या शिवकन्या बहिणजी दिदी यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि या प्रदर्शनीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी ही सगळ्या नांदेडकरांना विनंती करते. ब्रह्मकुमारी सेंटर कैलासनगर नांदेड यांच्या वतीने बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आणि शिवशंभूच्या परमपिता परमेश्वर शिवबाबाच्या प्रतिमेचं नांदेडमध्ये मोठी रॅली काढण्यात आली. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर दहा तारखेपर्यंत होत असलेल्या या बारा ज्योतिर्लिंगाच्या संपूर्ण प्रतिमांचं आणि माहितीचं प्रदर्शन I T आयला भरलेलं आहे. माझी नांदेडकर नागरिकांना विनंती आहे की या निमित्ताने होत असलेल्या या प्रदर्शनीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. प्रदर्शनीत येऊन दर्शन घेणे आणि त्यासोबतच संपूर्ण माहिती घेणे हा एक चांगला हेतू आहे. सगळीचकडे एक असंबद्ध वातावरण असताना, मानसिक ताण असताना आज लहान मुलांपासनं वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकच क्षेत्रात महिला असतील, मुलं असतील, प्रत्येकालाच वेगवेगळ्या मानसिक ताणतणावाला तोंड द्यावं लागत आहे. अशा पार्श्वभूमीवरती ब्रह्मकुमारी सेंटरच्या माध्यमातून मानसिक तणावावरती उपाययोजना म्हणून जे वेगवेगळे ध्यानयोगाचं उपाय सांगितले जातात किंवा जे शिबिरं घेतली जातात, हा एक अत्यंत खूप चांगल्या पद्धतीचा उपक्रम असतो आणि त्यात या पद्धतीच्या प्रदर्शनी हे माणसाला एक आध्यात्मिक शांती देणारा उपक्रम आहे. मी ब्रह्मकुमारी सेंटर कैलासनगर आमच्या शिवकन्या बहिणजी दिदी यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि या प्रदर्शनीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी ही सगळ्या नांदेडकरांना विनंती करते.
प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय कैलासनगर नांदेडद्वारे जुना मोंढा ते I T आयच्या समोर विष्णू कॉम्प्लेक्सपर्यंत एक रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून प्रत्येक भक्तांना किंवा नांदेडवासियांना एक समाचार द्यायचा होता की आध्यात्मिक शक्ती काय प्रयोग करते, आध्यात्मिक शक्तीमुळे आपण निगेटिव्हपासून कसं प्रवृत्त होऊ शकतो आणि आपलं तणावमुक्त जीवन कसं होऊ शकते, ते माध्यम आपण या प्रदर्शनीद्वारे दिलं. त्यासाठी मी बारा ज्योतिर्लिंगाचं एक प्रदर्शनी इथे लाईव्ह केलेली आहे, लावलेली आहे, जेणेकरून भावनात्मक भक्त लोक येतात आणि आपली भावना व्यक्त करतात आणि ते भावनाद्वारे काही व्यसनाचा आधारे झालेले असतात, ते व्यसनसुद्धा दान इथे करू शकतात आणि चरित्र निर्माण करण्यासाठी ही आध्यात्मिक प्रदर्शनी आम्ही आयोजित केलेली आहे, जेणेकरून प्रत्येक भाव भक्तांना याचा फायदा घ्यावा आणि या नांदेडवासियांना सर्वांना याचा लाभ मिळावा हाच आमचा एक हेतू आहे. आणि जवळजवळ आम्ही हे पंचवीस वर्षापासून हे कार्यक्रम कसं करतो आहे. हे आमचे प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय हे इंटरनॅशनल लेवलचं काम करत आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मानवचं पतन होण्यापेक्षा त्यांचं उत्थान कसं होईल, त्यांची उन्नती कशी होईल, त्यांचं चरित्र उत्थान कसं होईल, ते नशामुक्त कसे होऊ शकतील, व्यसनमुक्त कसे होऊ शकतील, हे या माध्यमातून आम्ही त्या माणसापर्यंत किंवा व्यक्तीपर्यंत पोहोचतो. आणि आमचा हेतू हाच आहे की प्रत्येकापर्यंत ही शक्ती जावी. ठीक.
आज आपण पाहत आहोत की दुनियेमध्ये दुःख, अशांती, कलह, क्लेश खूप वाढलेला आहे आणि या दुःख अशांतीपासून मुक्त होण्याचा मार्ग म्हणजे ईश्वरीय सत्य ज्ञान आणि इथं शिकवला जाणारा सहज राजयोग आहे. ही एक मेडिटेशन ध्यान पद्धती आहे की ज्यामध्ये आपल्याला परमात्म्याशी कनेक्ट होण्याचं आणि त्याच्याकडून सुख शांती प्राप्त करण्याचं ज्ञान दिलं जातं. अनेक लोकांच्या जीवनामध्ये खरी सुख शांती यावी आणि त्यांना जीवनामध्ये दुःखाशांतीपासून मुक्त व्हावे, तणावातून मुक्त व्हावे, व्यसनातून मुक्त व्हावे यासाठी इथं निशुल्क मार्गदर्शन दिलं जातं. महाशिवरात्री अर्थात परमात्मा शिव यांचा अवतरण यादगार दिवस आहे. परमात्मा निराकार आहे, ज्योती स्वरूप आहे आणि ते पर प्रजापिता ब्रह्मा यांच्या शरीरामध्ये प्रविष्ट होऊन, सन्निविष्ट होऊन हे ज्ञान देत आहेत आणि या ज्ञानानंच मनुष्याला आंतरिक जागृती येते, अवेकनिंग होतं आणि त्यानंतर मनुष्य चांगले विचार करतो, श्रेष्ठ बोल, श्रेष्ठ कर्माद्वारे आपलं पुण्य जमा करतो आणि त्यानंतर त्याच्या जीवनात सुख शांतीचा अनुभव होतो.